जनको वैराग्य रागान्वितः भ्रातारो गुरुणा निवृत्ती सहिता निवृत्तिका संस्कृताः. अशी चालेल.
हो हो, बरोबर आहे, छान आहे.
इत्थं साधु कृपान्वितं स्वयमहो ज्ञानामृतेनावृतं वन्दे तं करुणाकरं प्रभुवरं श्रीसंत ज्ञानेश्वरम्. आदौ वैभवतारकं सुकथितं श्रीकृष्णगीतामृतम् हस्ताभ्यां प्रतिमानबाणचकितं भक्तं समाश्वासितं दातुं ज्ञानरसं हि येन जगति ज्ञानेशरूपं धृतं वन्दे तं करुणाकरं प्रभुवरं श्री संत ज्ञानेश्वरं, श्री संत ज्ञानेश्वरं. दोनच कडवी म्हणायची.
हो, चालेल चालेल चालेल.
हा.
ते काय खरं अष्टक आहे म्हणायला काही, पण चालतं, छान म्हणा. चला, आता सगळ्यांना सगळं यायला लागलंय, म्हणजे एखाद वेळेला काही हरकत नाही. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. नमोऽनंताय शुद्धाय कूटस्थायात्मने नमः. प्रेमाम्बुधिविहाराय ज्ञानराजाय ते नमः. माधुर्यरसकल्लोलां शिवशक्तिस्वरूपिणीम् अमृतानुभवार्थाय वंदे ज्ञानेशनन्दिनीम्. ज्ञानेशोऽनुभवामृतं व्यरचय ज्ञानेश्वरं पूजये. ज्ञानेशेन निरूपिता सुमधुरं गीता नमो ज्ञानिने. ज्ञानेशात् परमार्थवित्सुचरितं ज्ञानेश्वरस्याद्भुतं ज्ञानेशे लघुजीविते गुणगणो ज्ञानेश्वरत्वं कृती, ज्ञानेश्वरत्वं कृती.
नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत, तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. स्मरणतयाचे होता साचे चित्ती हर्षन पावे, म्हणून वाटते पुनः पुन्हा ते पावन चरण धरावे. अनन्य भावे शरण रिघावे अहंकार सांडून, जणी टाकावी तयावरून या काया कुरवंडून. सहज साधती साधनी नित्यरंगुनी वावे मग तद्रूप, ज्ञानेशाला नमिता झाला की सद्गुरूचा तोष. वरद हस्तमस्तकी ठेवूनी देई मज आदेश. नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत. ज्ञानेश्वर महाराज की जय. आज आता श्रावणातली एकादशी आहे. आपण मागच्याही वेळेला पांडुरंगाष्टक थोडंसं म्हणलं होतं, एखादं कडवं म्हणतीये. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं, परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. तडिद्वाससं नीलमेघावभासं रमामन्दिरं सुन्दरं चित्प्रकाशं वरन्त्विष्टकायां समन्यस्तपादं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं, परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं, परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. ज्ञानेश्वर महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. जय तू श्रीकृष्ण, जय तू ज्ञानेश्वर. पुन्हा मी म्हटलं तसं प्रत्येक महिन्याला, प्रत्येक दिवसाला काहीतरी नाविन्य असतं. आपली संस्कृती इतकी अगदी विविधतेनं भरलेली आहे, नटलेली आहे की श्रावण महिना म्हणजे सगळ्यांच्या साधनेचा महिमा आहे, महिना आहे. तसा तर आषाढीपासूनच सुरुवात होते आपला हा चातुर्मास आणि प्रत्येक दिवशी प्रत्येक देवतेची आपण आराधना करत असतो. मंगळवार म्हणलं की मंगळागौरी असतात नवीन लग्न झालेल्या मुलींच्या, तोही एक चांगलाच उत्सव असतो. आणि म्हणून आपण या सर्व देवतांना वंदन करूया.
ज्ञानदेवांना वंदन करूया, निवृत्तीनाथांना वंदन करूया, पांडुरंगांना वंदन करूया. आणि तुम्ही श्रोते जगदीश मूर्ती, तेथे माझी व्युत्पत्ती किती, बुद्धिहीन अल्पमती सलगी करीते. खरं म्हणजे कुठे ते ज्ञानदेव, कुठे त्यांचा अमृतानुभव आणि आपण कुठे आहोत. पण आपण त्या निमित्तानं तुमच्या सगळ्यांच्या प्रेरणेनं म्हणूया आपण हा अनुभव चाखायला घेतलेला आहे. पाहूया आपल्याला जेवढा अनुभवता येईल तेवढा अनुभवूया. त्यांच्या सानिध्यात पुन्हा पुन्हा जाऊन आळंदीला अजूनही आपल्याला काही त्याचा आस्वाद घेता आला तर आपण घेणार आहोत. आता 28वी काल ओवी झालेली होती. तुमच्यापैकी कोणी पूर्वीच्या ओव्या आणि हे सांगणार असतील तर एक 5 मिनिटात सांगून घ्या. मग पुन्हा थोडासा आढावा घेणार आहे आणि मग 29वी ओवी सुरू करायची.
28वी सांगू का?
हो सांगा सांगा. हां.
ही कालची.
हो चालेल. हां.
थोडक्यातच सांगते ते.
हो चालेल, सांगा सांगा.
सद्गुरूला फक्त अद्वैतच आवडतं. जसं परमात्मा ज्ञान झालं की आपण बोलू शकत नाही किंवा बोलता येत नाही, लिहिता येत नाही, आसक्ती सुद्धा राहत नाही. जो शिवपदाला पोहोचतो तो सद्गुरु पदाला पोहोचतो. जय जय रघुवीर.
अरे हो हो, आलं आलं आलं.
ऐकू आलं का?
आज मी बंद नव्हतं केलं. छान आलं आहे. हो हो, चांगलं. आणि पहिल्यातले कोणी सुमिताताई वगैरे म्हणणार होत्या?
सांगू का?
हो सांगा.
21वी ओवी सांगते.
हां.
21वी पहिल्या प्रकरणात.
हो हो, सांगा सांगा.
ओवी अशी आहे.
हां.
जे स्वामीची सत्ता वीण असो नेणे पतिव्रता, जिये वीण सर्व करता काही ना जो. ते स्वामीची सत्ता वीण असो नेणे पतिव्रता, जिये वीण सर्व करता काही ना जो. शक्ती ही शिवानेच निर्माण केली आहे आणि ती पतिव्रता आहे. जी पती आणि ती शिवाशी एकरूप झालेली आहे, जी पत्नीशिवाय राहू शकत नाही. तसेच शिव म्हणजे पती जो सर्व करता आहे पण तिच्या शिवाय राहू शकत नाही, असे ते दोघेही आनंदाने नांदत आहेत.
छान, सुंदर. आता उद्या पुढची घ्याल ना?
आज घेऊ का दुसरी?
हो घ्या ना, 22वी घ्या लगेच.
हा, ओके. जे की भाताराचे दिसणे, भातारुची दिये ते असणे, नेणी ती दोघे जणे निवडू दिये. जे की भाताराचे दिसणे, भातारुची दिये ते असणे, नेणी जती दोघे जणे निवडू दिये.
शिव हा शक्तीचा भ्राता म्हणजे पती, त्याच्या जवळ जसे ज्ञान, विश्वव्यापी सत्ता आहे, तशी ती शक्तीपाशी पण आहे. म्हणजे दोघांमधले गुण सारखेच आहेत. जसे मूळ पदार्थापासून सावली वेगळी करता येत नाही, तसेच शिवशक्तीला पण वेगळे करता येत नाही, कारण त्यांचे गुण पण साम्य आहे, त्यांच्या गुणात पण साम्य आहे, त्यांना वेगळं करता येत नाही.
बरोबर.
असं मला समजलं ते.
<laughs> छान आहे, छान.
<laughs>
म्हणजे त्यांचं इतकं एकच रूपत्व आहे की आपण वेगळेपण कधी असतं, भेद असतो तेव्हा वेगळेपण असतं. त्यामुळे दोघांचं सगळं एकसारखं आहे, ते एकरूपच झालेले आहेत. त्यामुळेच ते सांगतायत की जी पुरुषाची सत्ता आहे तीच प्रकृतीमध्ये पण आहे. छान. पुढे रेखाताई म्हणले होत्या, सांगणार आहे, काही सांगणार आहेत? ठीक आहे, मग सुरू करते. तुम्ही सुमिताताई म्हणले होते, आता काही शंका आहे का प्रमाणांच्या बाबतीत?
नाही. छान तुम्ही एक्सप्लेन केलं होतं.
हां, ठीक आहे. हां हां, ठीक आहे, ठीक आहे.
फार छान क्लिअर केलेलं आहे तुम्ही ताई.
हां हां हां, ठीक आहे, ठीक आहे. आणि तो मुद्दा पुढे 2-3 ओव्यामध्ये येणार आहे, त्यामुळे पुन्हा ओझरता आपल्याला त्याच्याबद्दल काही वाटलंच तर सांगता येईल.
हो, असं. हो, चालेल.
आणि 28वी ओवी आपण घेतली होती, पण 28व्या ओवीवर पण खूप काही पुन्हा सांगण्यासारखं आहे. म्हणजे प्रत्येकजण आपल्या शब्दात त्याचं थोडंसं वेगळं विवेचन करतो, म्हणून आपण थोडा.